मिठाई म्हणताच अनेकांच्या तोंडाला पाणी आलं असेल हे नक्की. सणवार असो वा कोणता खास कार्यक्रम, तोंड गोड करण्यासाठी मिठाई असतेच. पण मिठाई कितीही आवडत असली तरी दररोज कुणी मिठाई खात नाही किंवा मिठाई खरेदीसाठी मिठाईच्या दुकानात जात नाही. मात्र एक महिला सतत मिठाईच्या दुकानात जायची. त्यामागील कारण असं की तिचा नवराही हादरलाय. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या गाझीपूर येथील हे प्रकरण आहे. जखनिया येथील BRC समोर असलेल्या मिठाईच्या दुकानात एक महिला सतत जात होती. अन्नू असं तिचं नाव. ती 3 मुलींची आई. तिच्या नवऱ्याला तिच्यावर संशय होता. त्यानंतर असं काही घडलं की पोलीसही हादरले. पतीने गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत पाळत ठेवून महिलेला अटक केली. महिला का जायची मिठाईच्या दुकानात? अन्नू 3 मुलींची आई. जखनिया BRC समोरील चहा आणि मिठाईच्या दुकानात ती दररोज जात असे. यावेळी तिची रस्त्यावरील एका विक्रेत्याशी नजरानजर झाली. यानंतर ती त्याच्या प्रेमात इतकी वेडी झाली की जुलै महिन्यात ती घरच्यांना न सांगता आठवडाभर पळून गेली. नातेवाईकांच्या मध्यस्थीनं ती सासरच्या घरी आली. 29 ऑगस्ट रोजी रात्री ती तिच्या 3 मुली आणि पतीला सोडून पुन्हा पळून गेली. पती चेतननं अन्नूचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता ती सापडली नाही. मुलींना मारण्याचा प्रयत्न. प्रेमात अडथळा नको म्हणून तिन्ही मुलींपासून सुटका करून घेण्यासाठी तिनं त्यांना ठार मारण्याचं ठरवलं. एका कुटुंबाच्या तत्परतेमुळे 2 मुलींचा जीव वाचला, पण एका मुलीचा मृत्यू झाला. या प्रकरणी चेतननं पत्नी मेहुणा आणि इतर नातेवाईकांविरुद्ध भुरकुडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलीस अन्नूचा शोध घेत होते. पाळत ठेवत अन्नूचे ठिकाण रेल्वे स्थानकाच्या आसपास सापडले. तिथून तिला अटक केली. माहितीवरून चौकशीत तिनं प्रियकराच्या सांगण्यावरून आपल्या 3 मुलींना मारण्याचा प्रयत्न केल्याचे कबूल केले.